नमस्कार, मी गौतम कांबळे, Gknews मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi. आता बातमी आहे नागपूर येथे मनपा आयुक्त कार्यालयावर काँग्रेस कमिटीच्या वतीने विविध मागण्या घेऊन आज मोर्चा काढण्यात आल्याची. पाहूया सविस्तर.
नागपूर येथे मनपा आयुक्त कार्यालयावर काँग्रेस कमिटीच्या वतीने विविध मागण्या घेऊन आज मोर्चा काढण्यात आलाय. हा मोर्चा सिव्हिल लाईन येथील काँग्रेस कमिटीच्या वतीने काढण्यात आलाय. पावसाळा सुरू होऊन अद्यापही पूर्णपणे नाली सफाई नाही, त्यामुळे चंबर भरून पूर्णपणे नालीचे घाण पाणी रोडवर येत आहे आणि ते गोरगरिबांच्या घरात घुसत आहे. त्यामुळे गोरगरिबांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. एवढेच नाही तर रोडवर मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेले आहेत, त्यामुळे दुचाकी व इतर वाहनाचे या खड्ड्यामुळे अपघात होत आहेत. येत्या आठ ते दहा दिवसात हे काम पूर्ण नाही केल्यास मनपा आयुक्त कार्यालयाच्या कुठल्याही कर्मचाऱ्याला रोडवर फिरू देणार नाही, असा इशारा सिव्हिल कॉ लाईन काँग्रेस कमिटीच्या वतीने यावेळी देण्यात आला आहे. पाहूया काय म्हणाले ते.
असं आहे की दरवर्षी नागपूर महानगरपालिका पावसाळा लागण्याच्या अगोदर नागपूर शहरातले खड्डे बुजवतात आणि नाले सफाई करतात, परंतु या नागपूर महानगरपालिकेमध्ये आपल्याला माहिती असेल की म्युनिसिपल कॉर्पोरेशनची नागपूर महानगरपालिकेची निवडणूक झालेली नाही आणि प्रशासक आहे, परंतु प्रशासक चांगल्या पद्धतीने काम करत नाही आहे. पूर्णपणे नाले सफाई झालेली नाही. ते नाले सफाई झाले नाही म्हणून चेंबरमध्ये पूर्णपणे पाणी भरतो आणि त्या पाण्यामुळे गोरगरिबांच्या घरी पाणी शिरतो आणि त्या पाण्यामुळे, त्या घाण पाण्यामुळे अनेक परिवार रोडावर आलेले आहे, अनेक परिवार उद्ध्वस्त झालेले आहे. नागपूर महानगरपालिका दहा हजार रुपयाची मदत करतात, परंतु दहा हजार रुपये पुरेसे नाही. ते दहा हजार रुपये देतात, परंतु गोरगरिबांचे त्या ठिकाणी लाख लाख दोन दोन लाख रुपयाचे त्या ठिकाणी नुकसान होतो. नागपूर महानगरपालिकेने आतापर्यंत रोडावरचे खड्डे बुजवले नाही. पाणी भरल्यामुळे, पाणी साचल्यामुळे दोन चाकी वाहन चालकांचे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये अपघात होत आहे, हे आपल्याला सुद्धा पत्रकार महोदयांना माहिती असेल.
आज काय बोलणं आज काय बोलणं झालं, काय म्हटलं?
आज माननीय आयुक्त साहेबांना आम्हाला भेट दिलेली नाही, परंतु अतिरिक्त आयुक्त साहेबांनी आम्हाला आमच्याशी भेट घेतलेली आहे आणि अतिरिक्त आयुक्त साहेबांना आम्ही आमच्या सर्व मागण्या त्यांच्यासमोर मांडलेल्या आहे. जर एक आठवड्यामध्ये त्यांनी नागपूर शहरातले खड्डे बुजवले नाही आणि पूर्णपणे नाले साफसफाई केलेली नाही तर या नागपूर महानगरपालिकेच्या कुठल्याही अधिकाऱ्याला काँग्रेस पक्ष मध्य नागपूर काँग्रेस कमिटी रस्त्यावर फिरू देणार नाही, एवढी चेतावणी मात्र त्या ठिकाणी आम्ही या ठिकाणी देऊन आलेलो आहे.
काँग्रेस पक्षाचा.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.